आता बातम्या पाहूया विस्ताराने. दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी समोर येते. जनतेला युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करा. गृह मंत्रालयाचे सर्व राज्यांना हे आदेश आहेत. सायरन वाजवण्याचेही सर्व राज्यांना निर्देश दिले गेलेत. भारत पाकिस्तान तणावानंतर गृह मंत्रालयानं हे निर्देश दिलेले आहेत. एक मोठी बातमी समोर येते आहे. युद्धजन्य परिस्थितीसाठी सर्व राज्यांना तयार करा, जनतेला तयार करा असे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना हे आदेश दिलेले आहेत. सायरन वाजवण्याचे सर्व राज्यांना निर्देश हे देण्यात आले. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने हे निर्देश दिलेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाक दोन्हीकडे बैठका सुरू आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर दिल्लीत महत्त्वाच्या बैठका पार पडतायत. तर आता गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना आदेश दिलेले आहेत. युद्धजन्य परिस्थितीसाठी जनतेला तयार करा असे निर्देश हे देण्यात आले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, या घडीची एक सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना आदेश दिलेले आहेत, सोबतच युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करा जनतेला असा निर्देश देण्यात आलाय.
जगदीश, आपण बघू शकतो खूप मोठी बातमी जी आहे ती हाती आलेली आहे. आणि खरं पाहायला गेलं तर येत्या बुधवारी म्हणजे 7 तारखे रोजी जे आहे सुरक्षा यंत्रणाची मॉक ड्रिल घेण्याचे आदेश जे आहेत आपल्या देशातील अनेक राज्यांना देण्यात आलेले आहेत. आणि ज्यामध्ये महत्वाचं म्हणजे हवाई हल्ल्याचा इशारा झाल्याचा समजा सायरन जे आहे ते सक्रिय करण्यासाठी सांगितलेलं आहे. सोबत नागरिक आणि विद्यार्थी यांना प्रशिक्षण देण्यासाठी सांगितलेलं आहे की समजा एखाद्या वेळेस शत्रूचा हल्ला झाला तर अशा प्रसंगी स्वतःचे आणि आपल्या सोबतल्यांचे संरक्षण कसे करायचे यावर मार्गदर्शन देण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सोबतच ब्लॅकआउट उपाययोजना असतात ज्या विद्युत प्रकाश नियंत्रणाच्या तयारीसाठी असतात ते देखील करायला सांगितलेलं आहे. आणि महत्वाच्या कारखान्यांच्या आणि सांस्कृतिक संस्थापनाच्या तात्काळ सुपीकरणासाठी ची देखील तयारी जी आहे ती नागरिकांकडनं करून घ्यायला जी आहे गृह मंत्रालयाने सांगितलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की एखादी आपत्कालीन स्थिती आली तर त्यावेळेस इव्हॅक्युएशन म्हणजेच बाहेर काढण्यासाठी योजना ज्या आहेत त्या कुठेतरी आता प्रारंभ करा अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या केंद्रीय मंत्रालय, भारताच्या गृह मंत्रालयाने जे आहे सांगितलेले आहेत. आणि 7 तारीख हा देशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये एक महत्वाचं मॉकड्रिल जे आहे ते होणार आहे, जे ज्या पद्धतीत पहलगाम या ठिकाणी हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यानंतर कुठेतरी युद्धाची तयारी जी आहे ही दोन्ही देशांकडनं सुरू आहे. आणि अर्थातच पाकिस्तानकडनं नेमकंच वॉर समजा करण्यात आला तर तो कुठे करण्यात येईल किंवा कोणत्या राज्यावर असेल, कोणत्या शहरावर असेल याची कुठलीच पूर्वकल्पना जी आहे सांगू नाही शकत. अचानक भयानक प्रकारे समजा हे सर्व झालं तर आपले भारतीय नागरिक यांच्यासाठी हे मॉकड्रिल 7 मे बुधवार रोजी म्हणजे अर्थातच 2 दिवसांनंतर करण्याचे निर्देश जे आहेत ते गृह मंत्रालयाने काही राज्यांना दिल्याची सूत्रांकडून माहिती कळत आहे. जगदीश,
दरम्यान शुभम, या आदेशाचा अर्थ काय घ्यायचा? पुढच्या काही दिवसात एखादी मोठी घटना होऊ शकते?
अर्थातच समजा पाहायला गेलं तर भारत देश हा युद्धासाठी तयारी करत आहे, एकीकडे पाकिस्तान देखील तयारी करत आहे, पण अर्थातच त्यांचे हात जे आहेत ते कुठेतरी दबलेले आहेत, कारण की त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती खूपच म्हणजे बिकट आहे आणि सोबतच त्यांची ते आपल्या देशासोबत काय तर आपल्या एखाद्या राज्यासोबत पण युद्ध नाही करू शकत, ही त्यांची खरं तर परिस्थिती आहे. पण तरी देखील आमच्याकडे तयारी आहे आणि आम्ही भारत देशाला हरू अशा पद्धतीच्या भूमिकांनी छुप्यारित्या रात्रीच्या हे बैठका घेत आहेत. दिन दहाडे खुल्या बैठका घ्यायला देखील हे घाबरतात, म्हणजे बैठकांसाठी पण हे रात्रीची वेळ जी आहे ते साधताना दिसून येत आहेत. अनेक महत्वाचे निर्णय जे आहेत हे पाकिस्तानकडनं जे आहे रात्रीचे घेण्यात येत आहेत आणि अशाच पद्धतीत समजा उद्या जाऊन समजा त्यांच्याकडनं हल्ला करण्यात आला किंवा काय करण्यात आलं, कारण की चकमक जी आहे ही गेले आठवडा 10 दिवसांपासून सीमा भागांवर सुरूच आहे. तशाच पद्धतीत समजा देशामध्ये काही करण्यात आलं किंवा देशामध्ये अजून समजा काही छुप्या एजन्सीज असतील की ज्या अटॅक करू शकतात किंवा मग दहशतवादी अजून देखील लपलेले काही असू शकतात आणि त्यांनी समजा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी ही मॉकड्रिलची तयारी करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. जगदीश,
शुभम, गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना हे आदेश दिलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांना काही सूचना असू शकतात यामध्ये?
अर्थातच जगदीश, या सूचना सर्वसामान्य नागरिकांसाठीच दिलेल्या आहेत, हे नागरिकांकडूनच करून घेण्यात येणार आहेत. आणि अनेक गोष्टी ज्या आपण बघू शकतो की ज्या प्रकारे इथे सांगण्यात आलेलं आहे की नागरिक आणि विद्यार्थी यांना प्रशिक्षण देणे असेल किंवा इव्हॅक्युएशनची योजना जी आहे ती करण्याचा आदेश असतील, हे सर्वसामान्य आपल्या भारतीयासाठी आहेत, नागरिकांसाठी आहेत.
बरं
जगदीश.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर जनतेला युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करा असे आदेश हे गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना दिलेले आहेत. सोबतच सायरन वाजवण्याचे सुद्धा सर्व राज्यांना निर्देश दिलेले आहेत. भारत पाकिस्तान तणावानंतर गृह मंत्रालयानं हे निर्देश दिलेले आहेत. आज दिवसभर दिल्लीमध्ये अनेक महत्त्वाच्या बैठका पार पडलेल्या आहेत. त्यानंतर आता हे आदेश देण्यात आलेले आहेत. 7 तारखेला जनतेला युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करा यासाठीचे गृह मंत्रालयाचे सर्व राज्यांना हे आदेश आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाक तणावाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यातच पाककडून काही कुरघोड्या सुद्धा सुरू होत असतात. या सर्व पार्श्वभूमीवर हे निर्देश देण्यात आलेले आहेत. अधिक माहिती घेऊया आपले प्रतिनिधी, माफ करा, आपल्या सोबत सतीश ढगे हे निवृत्त कर्नल जोडलेले आहेत. सर, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. जनतेला युद्धजन्य परिस्थितीसाठी तयार करा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. गृह मंत्रालयाने हे आदेश दिलेले आहेत. याकडे कसं बघायचं?
मुळात भारताची पाकिस्तान विरुद्ध आरपारची लढाई झाली तर ही फक्त लष्कराची लढाई नाहीये किंवा धोरणकर्त्यांची लढाई नाही, तर संपूर्ण भारताची लढाई आहे. आणि त्या अनुषंगानं 7 मे पासून नागरी संरक्षणाशी संबंधित हे जे मॉक ड्रिल होणार आहे ते अत्यंत महत्वाचे ठरणार आहे.
कारण खरोखरच पाकिस्तानने जर भारतामध्ये हल्ला केला, पाकिस्तानकडे असे मिसाईल्स आहेत की आपल्या महत्वाच्या शहरांवर ते टार्गेट त्या ठिकाणी करू शकतात. मग अशा प्रकारचे एअर स्ट्राईक झाले किंवा मिसाईल हल्ले जर झाले तर सामान्य नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी, त्याचबरोबर जर जखमी झाले तर त्यासाठी अतिशय सिस्टमॅटिकली ब्लड डोनेशन, त्याचबरोबर ट्रीटमेंटशी संबंधित इव्हॅक्युएशन प्लॅन त्या ठिकाणी असावा. जर रात्रीच्या वेळेस एअर स्ट्राईक होत असतील तर त्याच्याशी संबंधित ब्लॅकआउटशी संबंधित रिहर्सल्स व्हावेत. या सगळ्या अनुषंगाने जे आहेत या मॉक ड्रिल नागरिक संरक्षणाशी संबंधित अत्यंत महत्वाचे ठरणार आहेत. आणि भारतातला प्रत्येक तरुण, भारतातला प्रत्येक नागरिक हा जो आहे भारताविरुद्ध पाकिस्ताननं मागच्या कित्येक दशकांपासून हा जो दहशतवाद पसरवलेला आहे आणि त्याच्या विरुद्धची जी लढाई आहे त्यामध्ये तो सामील होणार आहे. नक्कीच वेगवेगळ्या राज्यांना दिलेल्या अशा प्रकारचे मॉक ड्रिलचे निर्देश हे भारताला आणखी पक्क त्या ठिकाणी करणार आहेत आणि पाकिस्तान विरुद्धची ही जी लढाई आहे त्यामध्ये आणखीन आपण मजबूत या ठिकाणी होणार आहोत.
सतीशजी, पुढच्या काही दिवसामध्ये पाक असा काही हल्ला करू शकतो, तुमचा अंदाज काय?
हा नक्कीच, म्हणजे पाकिस्तानकडून सुद्धा आता हे एस्केलेशन लेडर कसं वाढणार आहे हे कोणीच त्या ठिकाणी सांगू शकत नाही. पण भारत पाकव्याप्त काश्मीरमध्ये त्या ठिकाणी कारवाई करेल, त्याचबरोबर हाय व्हॅल्यू टार्गेट जे आहेत त्यांना टिपण्याचा प्रयत्न करेल आणि मग त्यांना रिटॅलिएट करण्यासाठी जे आहे पाकिस्तान प्रयत्न करेल. भारताजवळ जे आहे पूर्ण संरक्षण व्यवस्था आहे, आपल्याकडे S-400 missile defence system त्या ठिकाणी आहे, आपल्याकडचं इंटेलिजन्स जे आहे ते तगडं आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. पण सगळ्या ऑप्शन्सचा, सगळ्या पर्यायांचा आपल्याला त्या ठिकाणी विचार करावा लागतो आणि जर गरज पडली आणि अशा प्रकारचा हल्ला झाला तर कमीत कमी नुकसान व्हावं, आपली जनता जी आहे याच्यापासून कसं संरक्षित राहावी, त्याचबरोबर आपले जे महत्वाचे हाय व्हॅल्यूड ऍसेट्स आहेत वेगवेगळ्या शहरांमध्ये त्याला सुद्धा कसं कन्सील करावं, कसं कॅमोफ्लेज करावं, यासाठी या सगळ्या मॉक ड्रिल ज्या आहेत त्या महत्वाच्या ठरणार आहेत. म्हणजे थोडक्यात सिस्टमॅटिकली आपण हा जो लढा आहे त्या लढ्यासाठी जे आहे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सिस्टमॅटिकली तयारी करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणजे हे मॉक ड्रिल.
जी सतीशजी, हे एक महत्त्वाचं पाऊल असणार आहे भारताकडून.
नक्कीच हे महत्वाचं पाऊल आहे. जसं आपण म्हणतोय की होल ऑफ नेशन अप्रोच, म्हणजे आपण फक्त लष्करी कारवाई म्हणून पाहत नाही, आपण जे डिजिटल स्ट्राईक केला, ट्रेड स्ट्राईक केला, ट्रिटी जे आहे आपण त्या ठिकाणी स्थगित केली, हे सगळे ऑप्शन तर केलेच केले, पण आरपारच्या लढाईमध्ये जे आहे आपण कुठलीच गोष्ट त्या ठिकाणी सोडणार नाही आणि त्या अनुषंगानं भारताच्या नागरिकांना सुद्धा कमीत कमी नुकसान पोहोचावं, भारताच्या नागरिकांचा सुद्धा यामध्ये समावेश असावा, या अनुषंगाने हे महत्वाचं आहे.
जी जी सतीशजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
आपण.